नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सत्तावीस सप्टेंबर सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर परभणीत अति मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर लातूर, हिंगोलीचे काही भाग आहेत, बीड, धाराशिवचे काही भाग, सोलापूर, त्यानंतर सांगलीच्या काही भागांमध्ये, बेळगावच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होत झाला. गडचिरोली, गोंदियाकडे सुद्धा मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्या. रायगडमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला. तर राज्याच्या बहुतांश ठिकाणी दक्षिण भागात अपेक्षेप्रमाणे जोरदार पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. कोकणातही मध्यम ते जोरदार पाऊस होता, तर उत्तर महाराष्ट्रात मात्र अपेक्षेप्रमाणे कमीच पाऊस आहे. पण आज स्थिती बदलत आहे, उत्तरेकडे सुद्धा पाऊस हा वाढलेला पाहायला मिळतोय. तर त्या अगोदर उद्या सकाळच्या साडे अकरापर्यंतसाठी जो फ्लॅश फ्लडचा जो गायडन्स आहे हवामान विभागाचा, तर त्यानुसार सोलापूरचे पूर्व भाग, धाराशिवमधील काही भाग, बीडमधील काही भाग आहेत, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या ठिकाणी फ्लॅश फ्लड म्हणजे पूर येण्याचा धोका जास्त आहे. त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूरचा भाग असेल, वाशिम असेल, अकोल्यातील काही भाग, बुलढाणा, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा जे सीमावर्ती भाग आहेत याही ठिकाणी पुराचा धोका हा या ठिकाणी हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर जर सध्याची सिस्टीम पाहिली तर जे काय सिस्टीम ओडिशा किनारपट्टीला डिप्रेशन तयार झालं ते पश्चिम दिशेला सरकत आहे आणि हे साधारणतः आता विदर्भाच्या आसपासपर्यंत पोहोचलेलं आहे. सायंकाळी साडेपाच वाजताच्या आसपास हे विदर्भाच्या चंद्रपूर जिल्ह्याच्या आसपास पोहोचलेलं आहे आणि याचा जो प्रभाव आहे तो आता विदर्भाकडून हळूहळू मराठवाडा विभाग, उत्तर महाराष्ट्र विभाग या ठिकाणी पोहोचतोय. कारण ज्या ठिकाणी सिस्टीम असेल त्याच्या पश्चिम आणि दक्षिण दिशेला पाऊस हा विशेष करून जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. आपण डिप्रेशनचा पुढील मार्गसुद्धा पाहणार आहोत, पण त्या अगोदर सध्या राज्यात कुठे ढग आहेत ते जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, अमरावती मध्यम ते जोरदार पावसाचे ढग आहेत. जालन्याच्या उत्तर भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. अहिल्यानगरच्या पूर्वेकडील भागामध्ये सुद्धा जोरदार पावसाचे ढग दिसत आहेत. यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर याच्या आसपास ढगांची तीव्रता आता कमी झालेली आहे. क्वचितच थोड्याफार पावसाचे ढग दिसत आहेत. यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. नाशिकच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग हे हळूहळू दाटू लागलेले आहेत. आणि एकूणच जर सिस्टीम आपण पाहिली तरी चंद्रपूर, गडचिरोलीच्या आसपासच्या भागांमध्ये सिस्टीम आहे, डिप्रेशन आहे आणि त्याच्यामुळे जे उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा प्रकारे जे काही ढगांची वाटचाल असेल आज रात्री उत्तरेकडून दक्षिणेकडे आणि त्यानंतर मग जसं दिवस पुढे जाईल उद्या प उद्या जसं जाऊ तसं थोडीशी दक्षिणेकडील सिस्टीम जर या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या पश्चिम पूर्व अशा प्रकारे ढगांची वाटचाल जाईल. पण सध्या रात्रीसाठी उत्तरेकडून दक्षिण किंवा दक्षिण पश्चिम अशा प्रकारे ढगांची वाटचाल आहे आणि त्यामुळे आज रात्री छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूरचा भाग असेल, बुलढाणा असेल, परभणी, हिंगोलीचे काय भाग आहेत, वाशिम, त्यानंतर अमरावती, अकोला, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार पाऊस सरी तर एका दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊससुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. रायगडचे दक्षिण भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळतील. तर पूर्व विदर्भातील पावसाचा जोर हा क्वचितच थोडाशाच ठिकाणी पाऊस पडेल. पूर्व विदर्भातील पाऊस हा थोडासा कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर नांदेड, लातूरमध्ये सुद्धा मध्यम पाऊस सरी या विजांच्या कडकडाटासह रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पाहायला मिळतील. तर आपण जर तालुकानिहाय पाहिलं तर जे जास्त शक्यता असणारे जे तालुके आहेत कन्नड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, फुलंब्री, सिल्लोड या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता दाट आहे. त्यानंतर साक्रीचा भाग असेल, नवापूरचा भाग आहे, याही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. शहादेकडे सुद्धा जोरदार पावसाची शक्यता रात्रीसाठी आहे. बुलढाण्यामधील सुद्धा बुलढाणा तालुक्या मोताळ्याच्या आसपासच्या बऱ्याचशा भागांमध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता ही दाट आहे. बाकी जिल्ह्याने हा अंदाज दिलेला आहे तो नक्की पहा. आता जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर सध्या सिस्टीम कसे मार्ग करते ते पाहूया सुरुवातीला. तर गडचिरोली, चंद्रपूरच्या आसपास सध्या सिस्टीम आहे, डिप्रेशन आहे. हे अशा प्रकारे पश्चिमेकडे सरकत सरकत छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या आसपासच्या भागांमध्ये पोहोचेल. म्हणजे रात्री हे हळूहळू यवतमाळ, हिंगोली करत पश्चिमेकडील छत्रपती संभाजीनगरकडे उद्या ही सिस्टीम थोडीशी दुपारपर्यंत पाहायला मिळेल आणि त्यानंतर ही सिस्टीम पालघर, दमण दीव किंवा ठाणे पालच्या आसपासच्या भागांमध्ये पोहोचेल आणि या ठिकाणी पोहोचल्यानंतर राज्यातील पाऊस हा कमी होईल. आणि जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस किंवा काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिकचे राहिलेले भाग, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग, जळगावचे पश्चिमेकडील भाग असेल, अहिल्यानगर पश्चिम, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम आणि रत्नागिरी या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी या उद्यासुद्धा पाहायला मिळतील. त्यानंतर बुलढाणा, अकोला, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, सातारा, पुण्याचे पूर्वेकडील भाग विखुरलेल्या स्वरूपात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पाहायला मिळेल. हा सिस्टीम पश्चिमेकडे जाईल आणि त्यामुळे या ठिकाणचा पावसाचा जोर हा ओसेल, पण हा जोर दुपारनंतर बऱ्यापैकी ओसरताना पाहायला मिळेल. त्यानंतर पूर्वेकडे जर इकडे परभणी, हिंगोली, लातूरचा भाग आहे, नांदेड आहे, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आहे. या ठिकाणी पावसाची शक्यता कमी राहील. क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी होतील, पण व्याप्ती आणि तीव्रता ही काहीशी कमी झालेली उद्या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे.
यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर उद्यासाठी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट अतिवृष्टीचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक पूर्व, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यासोबत नंदुरबार, धुळे, जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व आणि कोल्हापूर पूर्व या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. तर अतिवृष्टी म्हणजे दोनशे मिलीमीटरहून अधिक पाऊस, अतिमुसळधार पाऊस म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटर अधिक पाऊस आणि मुसळधार पाऊस म्हणजे पासष्ट मिलीमीटरहून अधिक पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर एकोणतीस तारखेचे इशारे जर आपण हवामान विभागाचे पाहिले तर त्यानुसार नाशिक घाट आणि पालघर या ठिकाणी अतिवृष्टीचा रेड अलर्ट आहे, म्हणजे दोनशे मिलीमीटरहून अधिक पाऊस होईल. तर मुंबई, ठाणे, रायगड, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, पुणे पूर्व, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर राहिलेले जे भाग आहेत चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, अकोला, त्यानंतर हिंगोली, नांदेड, लातूर, परभणी, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर पूर्व या ठिकाणी पावसाचा जोर ओसरताना दिसतोय. क्वचित काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. सोबत एक पाऊल पुढे येऊन तुमच्या आवडत्या चॅनलला जर आर्थिक मदत करायची असेल तर जॉईन बटन दाबून मेंबरशिप घ्या.